ताई माई अक्का विचार करा पक्का, महाराष्ट्र सरकार घेऊन आलंय निवडणुकीमध्ये बसलेल्या दणक्यानंतर खास महिलांसाठी योजनांचा धडाका हा लावलेला आहे. याच धडाक्यामध्ये महाराष्ट्र शासनाने तुमच्यासाठी खास महिला वर्गासाठी योजना आणली आहे, ती म्हणजे Ladki Bahin Yojana. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये हे मिळणार आहेत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत की या योजनेसाठी कोणकोणत्या महिला पात्र असणार आहेत, या करता कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, अर्ज कसा करायचा, अर्ज कधीपासून सुरू होणार आहे, त्याची शेवटची मुदत कधीपर्यंत असणार आहे, याची इत्यंभूत माहिती. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण महाराष्ट्र सरकारची Ladki Bahin Yojana, महिलांना दरमहा मिळणार 1500 रुपये या योजनेची सविस्तर माहिती बघणार आहोत. Ladki Bahin Yojana अर्थसंकल्प मांडताना अजित पवारांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना हिची घोषणा केली. या योजनेची अंमलबजावणी 1 जुलै 2024 पासून सुरू होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना अंतर्गत वयवर्ष 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनातर्फे दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. 1 जुलै 2024 पासून या योजनेची अंमलबजावणीची सुरुवात होणार असल्याची माहिती अर्थमंत्री यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना तात्काळ लागू झालेली असून पात्र महिलांना महिन्याला 1500 रुपये इतकी रक्कम त्यांच्या खात्यावरती थेट मिळणार आहे. या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे तेही बघूया. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. याकरता महिला या त्यांच्याकडे एकतर रेशन कार्ड किंवा महाराष्ट्र शासनाने जे डोमासाईल सर्टिफिकेट देतात ते असणं आवश्यक असणार आहे. त्यासोबत राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला यांनाच ही योजना लागू राहणार आहे. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या महिलांकडे त्यांचे स्वतःचे नावे असलेले बँक खातं असणं आवश्यक असणार आहे. त्यासोबत लाभार्थी महिलाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं. याच महिलांना या योजनेअंतर्गत लाभ घेता येणार आहे. आता या योजनेमध्ये कोणत्या महिला महाराष्ट्र शासनाने अपात्र केलेल्या आहेत किंवा कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही तेही बघूया. ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा अधिक आहे अशा महिला अपात्र असतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न भरत असेल असे कुटुंब अपात्र केले जाणार आहे. कोणतेही सरकारी कर्मचारी असतील त्यांच्या कुटुंबातील महिला या अपात्र असणार आहे. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या योजनांद्वारे 1500 रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतलेला नसावा. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान आमदार खासदार आहेत किंवा सरकारी नोकरीस आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्यासोबतच ज्या कुटुंबातील सदस्य भारतीय किंवा राज्य शासनाच्या कोणत्याही बोर्ड, कॉर्पोरेशनचे सदस्य, अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष असेल त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तिकपणे एकत्रित जमीन ही 5 एकरपेक्षा जास्त असेल असेही महिलांना किंवा त्या कुटुंबाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. एकत्रित कुटुंबातील जमीन म्हणजे रेशन कार्डवरती जेवढ्या जणांची नावे असतील त्यांच्या नावावरती एकूण जमीन ही 5 एकरपेक्षा जास्त नसावी, कारण की महाराष्ट्र शासनाची कुटुंब ही व्याख्या तुमच्या रेशन कार्डवरनं ही ठरत असते. ज्यांच्याकडे 4 चाकी वाहने आहेत, शेतीच्या उपयोगाचा ट्रॅक्टर सोडून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नोंदणीकृत जर असेल तर त्या महिला अपात्र असणार आहे. आता सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कोठे आणि कसा करायचा आहे आणि त्याचं वेळापत्रक कसं असणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज हे ऑनलाईन स्वरूपात असणार आहे. हे ऑनलाईन अर्ज 1 जुलै 2024 पासून सुरू होणार आहे, तर त्यांची मुदत 15 जुलै 2024 पर्यंत असणार आहे. त्यासोबत अर्ज करताना आपल्याला सदर महिलांचं आधार कार्ड असणं आवश्यक असणार आहे. महाराष्ट्र राज्याचे आदिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला आवश्यक असणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणं अनिवार्य आहे.
महिलांचं स्वतःचं बँक खातं आणि त्याचा पासबुक असणं आवश्यक आहे. पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्सची प्रत आपल्याला ऑनलाईन अर्जासोबत जोडायची आहे. त्यासोबत पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी आणि शर्तींचं पालन करण्याबाबतचं हमीपत्र आपल्याला या ऑनलाईन अर्जासोबत जोडायचं आहे. लाभार्थी निवड ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांच्या मार्फत खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतरच लाभार्थ्यांचा अर्ज हा ग्राह्य धरला जाणार आहे. यानंतर सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा लागणार आहे तो अर्ज आणि तो अर्ज ही सिस्टम पूर्णपणे ऑनलाईन ही असणार आहे. आपल्याला अर्जही ऑनलाईन सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर तो अर्ज ऑनलाईन व्हेरीफाय केल्यानंतर तो अधिकारी जे काही जिल्हाधिकारी आहेत त्यांच्या नियंत्रणाखाली एक समिती बनवली जाणार आहे. त्या समितीमार्फत हे अर्ज पुन्हा एकदा व्हेरीफाय करून सदर ज्या काही महिला लाभार्थी असतील त्यांच्या खात्यावरती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये दरमहा हे जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, मैत्रिणींनो आणि आपल्या माहिती असायला हवीच या चॅनलवरती येणाऱ्या प्रत्येक महिला ज्या कोणी पात्र असतील या योजनेसाठी त्यांनी ऑनलाईन अर्ज हे उद्यापासनं म्हणजेच 1 जुलै 2024 पासनं सुरू होणार आहे. तर आपण नक्कीच हा अर्ज भरावा. या योजनेतून जे काही 1500 रुपये ची रक्कम आहे ती जी येईल ती आपण आपल्या स्वतःवरती खर्च करावी, कारण की कुटुंबाकडे बघत असताना महिला त्यांच्या आरोग्याकडे किंवा स्वतःकडे दुर्लक्ष करत असतात. ही छोटीशी जी काही रक्कम आहे ती त्यांनी स्वतःवरती खर्च करावी. आपण माहिती असायलाच हवी या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या योजनेची माहिती आपल्या कुटुंबातील, ओळखीतील सर्व महिलांपर्यंत नक्की पोहोचवा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण माहिती असायलाच हवी या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपही जॉईन करा, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.